मग तुम्ही तिकडे पुण्यात कात्रजला काय काम करत होते? कात्रजला काय काम करत होते?
मी राहिलाय तिथं कात्रजमध्ये.
कुठं? तिथं घरदार एक स्वतःच?
स्वतःच नाही, भाड्यानेच रूम आहे तिथं पण.
हां हां.
काय
आणि मग काम काय करत होते? काम?
पहिले पहिले मी रिक्षा चालवायचो.
हां हां. मग रिक्षा?
अं, हे लॉकडाऊन पडलं पहिलं, तेव्हापासून मग बंद केलं.
हां हां. मग रिक्षा भाडोत्री होते का?
हां, शिफ्टला होतं. रिक्षा मालकाचं नाव सांगू शकतो मी.
मग काय दारू बिरू पिऊन पडले की तसं नाही काय?
नाही नाही.
का दारू पितच ना? पेता कधी कधी पेता दारू?
नाही, मला फक्त हे गांजाची सवय.
हां हां. एक गोष्ट बोलू का?
हं.
आयुष्यात जर चांगलं केलं तर नक्की चांगलं होतंय, हे बाबांचा सल्ला आहे. आणि मनापासून तुम्ही बाबांना प्रार्थना करा, बाबा नक्की साथ देतील तुम्हाला, नक्की साथ देतील.
मी बाबावर एवढाच भरोसा ठेवला, एवढा हात नीट कर माझा. हात नीट झाला तर मी सर्व दुनियातनं काही समाज उभं करू शकतो.
रडू नका, रडू नका. होईल सगळं काही व्यवस्थित. मग तुम्ही तसं म्हणता, माझी परिस्थिती सुद्धा तुमच्यासारखीच आहे, पण रडू नका, रडू नका. एक प्लेट दे ना काहीतरी ठेवायला, ते ठेवायला त्यांच्या हातात.
तिथं पण जेवण देत नाही ते.
नाही नाही, संस्थांमध्ये का म्हणून जेवायला करायला?
पुढं
तिथे संस्थांमध्ये दहा रुपयात फुल जेवण आहे.
पैसे नसू राहिले म्हणून चालेल, तिथं पण जाव जावं नाही राहिलं मी.
आणि तिकून येताना कसे आले होते? आणि मग ऍक्सिडेंट तुम्हाला द- उडवले काय कोणी? तुम्ही पडले म्हणताय.
मी पडलोय काय, मी त्या मालकाकडे कामाला होतो, त्याने मला दोन हजार रुपयाचा खर्च दिलता.
हा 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 हा
काय दोन हजार ते पण तुम्हाला सांगतो, याचा हिरवाचा पट्टा आहे का हे सातशे चाळीस रुपयाचा.
हा हा. अरे बापरे.
काय हे प्लॅस्टर त्याने पण नाही टाकून दिलं, त्याने फक्त मला पाचशे रुपयाच्या गोळ्या घेऊन दिल्या त्या.
अयो.
मी पुण्यामध्ये ससून रुग्णालयात गेलतो. ससूनमध्ये गेलो तिथं सत्तर हजार रुपये हे जे मंजूर सांगितले होते क- करतो म्हणून, पण माझा आधार कार्ड आपलं राशन कार्ड नाही मी तिथून माघारी आलो. मग या मला एकाने सांगितलं फुलतांबा हे बाबांच्या इथलं तिथं जा.
हम्म हम्म.
तिथे गेलो, तिथं पण तेच मागावर राहिले. मग एकाने सांगितलं तिथल्याच माणसाने, म्हणजे रुग्णालयातलंच होतं ते, ते म्हणलं की इथं जा बाबांच्या इथं, तिथं होऊन जाईल. तिथनं येताना पण कोपरगावहून येताना पण मला एकाने शंभर रुपये दिले ते.
अरे वा. आहेत जगामध्ये खूप चांगले चांगले माणसं आहेत. अजून काय नाश्त्याला आपल्याकडं? किती झाले आपले?
हा फेब्रुवारी महिना का जानेवारी, फेब्रुवारीच्या सत्तावीस तारखेला ह्या पायाचा ॲक्सिडेंट झाला. ते पण मला पुण्यामध्ये सोडवलं. काय ते उडवलं शादल बाबाच्या इथं, तो गाडीवाला तर निघून गेला. त्या टाईमला माझी अशी अवस्था होती, मला कोणी उठवलं नव्हतं. दोन तास मी एका जागेवर पडलो होतो.
अरे बापरे.
काय नंतर मला जाग ज्यावेळेस झाली म्हणजे होशमध्ये आलो, त्यावेळेस माझ्या मित्राने मला हॉस्पिटलला ॲडमिट केलं. त्यावेळेस मला दोन लाख नव्वद हजार रुपये खर्च गेला. त्या पायात तीन रोड आहेत, हे पट्टी, हा गुडघा आहे ना माझा,
अरे बापरे. हम्म. राहू द्या राहू द्या, नका दाखवू, राहू द्या राहू द्या. एक चहा दे ना अजून, एक चहा घेऊन.
नाही नको.
राहू द्या, चहा घ्या तेवढा. आतापर्यंत माझा अनुभव मी शिर्डीमध्येच पहिले होतो, दुकानदारी वगैरे करतो आमच्या दाजीना आम्ही, आणि खूप चाललं चांगलं चाललं होतं. पण घरी गावाकडे शेती असती, लग्न झालं मग गावाकडे गेलो, शेतीवाडी करतोय. आणि पाठीमागच्या वर्षीपासून मी पाय शिर्डीला येतो आणि एकटाच येतो. बस बाबांवरती श्रद्धा आहे आणि कशाची अपेक्षा न ठेवता शिर्डीला येतो, तुम्हाला खरं सांगतो ही गोष्ट. आणि काय असतील नसतील सुख दुःख सगळं बाबांना सांगत असतो. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, मेलं तरी हरकत नाही पण इमानदारी सोडायची नाही.
तेवढ्यासाठी आपण चोरी लबाडी कोणाची बोलायची नाही,
बस ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि नाही
चोरी कोणाची करायची नाही. आपण जर तो त्याची एक रुपयाची चोरी केली तर आपल्या दहा रुपये जाते तिथं.
ही गोष्ट खरी.
म्हणसाठी बाबांच्या दरबारात सुखाने
हम्म, हम्म. आपले पैसे किती झाले?
तीस रुपये.
तीस रुपये झाले. धर यातले तीस रुपये काढून घे, बाकी पैसे माग. मला तो काही कर पण पाचशेची व्यवस्था कर सुटल्याची, काही कर पण पाचशे मला यांना पैसे द्यायचे ते, मग बाकी तीनशे रुपये मला लागतील, मी दोनशे रुपये त्यांना देतो. असं करू, नाही तर मग माझं जायचं अवघड होईल घरी. <laughs>
जय महाराज.
मग आता इथून दवाखान्यात जा तुम्ही, एकदा दवाखान्यात जा, त्यांना विनंती करा थोडीशी. आता माझी एवढी ऐपत नाही की मी तुम्हाला हजार रुपये दिले असेल, तुम्ही तुमचा दवाखाना केला. माझी परिस्थिती नाही तशी, तुम्हाला खरं सांगतो, माझी परिस्थिती खूप गरीब आहे, पण जाण भरपूर आहे मला बस. आणि बाबांना एक प्रार्थना राहील, बाबा मला श्रीमंत नको करून दे, पण कमीत कमी दुसऱ्यांचे हाल देखवणार नाही, कमीत कमी एवढं तरी होऊ दे बाबा, बस बस त्याच गोष्टीची अपेक्षा आहे, बस. बाकी काही अपेक्षा नाही, काही अपेक्षा नाही बाकी. आता ह्या बघा, इथून कोपरगाव जायला तुम्हाला सरासरी पैसे धरा चाळीस रुपये, बरोबर? आणि तिथून तुमच्या पुण्याचं तिकीट एकशे पंधरा रुपये, म्हणजे तुम्हाला मी एकशे सत्तर रुपये देतो. किती देतो? एकशे सत्तर. मग तुम्ही ठरवा त्याचा वापर कसा करायचा, काय करायचा. माझे जेवढे ऐकत आहे तेवढं.
बाबा एवढं अन्न घातल्याप्रमाणे हेच मला मला लय मो- मोठी अपेक्षा झाली.
नाही नाही, काय नाही, काय नाही, चालूच असतं ह्या गोष्टीचा विचार नसतं करायचा दादा.